नमस्कार मंडळी, आज मी गव्हाचं दळण करते. तर हे 7 किलो गहू आहेत हे, आणखीन थोडे निवडायचे राहिले. तर हे एक 4 किलो असतील गहू हे. तर ह्याच्यामध्ये मी सोयाबीन टाकणार आहे अर्धी वाटी. तर पावसाळ्यामध्ये आपल्याकडे, आणि हे मेथी टाकणार आहे अर्धी वाटी. पावसाळ्यामध्ये आपल्याकडे पिठं घरात असली पाहिजेत, कारण सगळे पिठं मी आज दळणार आहे दळण. तर कधी लाईट जाते, कधी काय होतं, तर पीठ आपल्याकडे घरामध्ये जरूर असायला पाहिजे. म्हणून मी तुम्हाला आज दाखवते व्हिडिओ. तर ह्या पद्धतीने तुम्ही दळण करून ठेवू शकता. तर मी असंच करते नेहमी, सोयाबीन टाकते आणि मेथी टाकते, अर्धी अर्धी वाटी टाकलेले. तर 7 किलोमध्ये एवढं टाकायचं आपण, अर्धी वाटी सोयाबीन, थोडीशी मोठी वाटी आणि एक छोटी वाटी मेथी, अर्धी वाटी. तेवढं टाकलं ना तर चांगल्या पोळ्या होतात, चपात्या, आणि कलर पण छान येतो मेथीमुळे आणि खायला पण पौष्टिक असतं एकदम. सोयाबीन एकदम पौष्टिक असते, प्रोटीन असते याच्यामध्ये भरपूर. आणि मेथी पण आपल्याला कसं डायबिटीससाठी वगैरे पण चांगली असते. तर जरूर तुम्ही मेथी आणि सोयाबीन टाका गव्हामध्ये, तर आणखीन पौष्टिक होते चपाती. तर छान गहू आणलेले आहेत आणि हे बघा मस्त गहू आहेत एकदम. तर आता मी चक्की लावणार आहे दळायला. बघा मंडळी, मी चक्कीत टाकलेलं आहे आणि आपल्याकडे मी कुठले कुठले आज मी पीठ दळणार आहे हे सगळं दाखवणार आहे तुम्हाला मी. तर आता मी चक्की लावून घेते. बघा मंडळी, गहू झाले दळून. आता चण्याची डाळ लावलेली मी, ही चण्याची डाळ पण घरचीच आहे. तर आता दळून घेते मी बारीक. बाजरी लावते आता, डाळ पण झाली. तर हे बघा मस्त बाजरी, जरा थोडीशी थंडी सुटायला लागली म्हणून मग बाजरीचं म्हटलं चांगली असते बाजरी, तर त्याच्यासाठी बाजरी पण 2 किलो मी दळणार आहे. मंडळी, सगळे पीठ दळून झालेले आहेत. इथं गव्हाचं पीठ आहे, हे डाळीचं पीठ आहे, चणा डाळीचं. इथं तांदूळ आहेत, तांदूळ पण दळून ठेवलेत भाकरीसाठी. आणि इथं ज्वारी, ज्वारीचं पीठ लागतंच आपल्याला. आणि इकडे नाचणी पण आहे, नाचणीचं पण आहे. आणि हे बाजरीचं पीठ आहे, बाजरीचं पीठ. एवढे मी पीठं दळून ठेवलेले. तर पावसाळ्यामध्ये आपल्याकडे हे पीठं असायलाच पाहिजेत, कारण कधी पण लाईट जाते.
एवढे सगळे पीठ दळून ठेवलेले आणि एकदम बारीक दळलेले आहे मस्त. मी याची भाकरी पण तुम्हाला करून दाखवेल. आणि बाजरीची पण भाकरी आता कसं पावसाळ्यामध्ये खावीशी वाटते बाजरी पण, तर चांगली असते बाजरी. नाचणी पण मी करते नेहमी, नाचणीची पण मला आवडते भाकरी. आणि डाळ पण आपण डाळ तर घरात लागतेच आपल्याला कधी पण. आपण आता पावसाळा आहे तर भजी वगैरे करू शकतो किंवा पिठलं करू शकतो, कशासाठी म्हणजे आपल्याला पीठ लागतंच बेसनचं. तर मी एवढे सगळे दळून ठेवलेले आहेत पीठं. तुम्हाला कसं काय वाटला माझा आजचा व्हिडिओ? तर हे पूर्वतयारी आपली पावसाळ्याची केलेली आहे मी बऱ्यापैकी पिठांची. तर सगळे पिठं आहेत आणि भाजणीचं पीठ पण आहे, मी आधीच दळून ठेवलेलं होतं. चकलीचं पण आहे, भाजणीचं पण आहे. तर मी आत्ता एवढी सगळी दळलेले आणि लेबल लावून ठेवणार आहे मी आता याला. तर लेबल मी सगळ्या ह्याला स्टिकर लावून ठेवणार आहे, म्हणजे आपल्याला लक्षात राहतं की कुठल्या ह्याच्यात कुठलं पीठ आहे ते. तर चला तर मंडळी, आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आणि घरी चक्की असायलाच पाहिजे. चक्की असले ना आपण सगळं दळू शकतो, कारण बाहेर आणू नाही शकत. तर एक चक्की प्रत्येक घरात असायलाच पाहिजे. तर कसं काय वाटलं तुम्हाला माझा व्हिडिओ, तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.